नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया अंबाडीची भाजी. तर यासाठी मी अंबाडीची भाजी संध्याकाळी बनवायची होती म्हणून सकाळीच भाजी स्वच्छ निवडून ती गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यामध्येच मी काळे वाटाणे आणि तुरीची डाळ ही टाकली होती. ही भाजी थोडी आंबट असते म्हणून संध्याकाळची बनवायची असल्यास किंवा ज्यावेळी बनवायची असेल त्याच्या आधी एक 3-4 तास ही गरम पाण्यामध्ये आपल्याला ठेवायची आणि त्यानंतर पिळून ती बारीक कट करून घ्यायची आहे. भाजी जास्त आंबट असेल तर 2 ते 3 वेळा थंड पाण्याने धुवून पिळून मग ही भाजी कट करायची आहे. या भाजीसाठी मी ज्वारी आणि तांदूळ थोडंसं क्रश करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट, जिरं आणि मिरची आणि लसूण हेही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे. आता सुरुवातीला आपण यामध्ये जिरं टाकूया. जिरं तडतडल्यानंतर आपण जे लसूण आणि मिरची चेचून घेतली होती तर ती यामध्ये टाकायची आहे. ती 1-2 मिनटं छान परतवून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कुटून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपण ज्वारी आणि तांदूळ ही थोडंसं मिक्सरवरती जाडसर वाटून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. पद्धत थोडीशी वेगळी आहे पण पारंपरिक पद्धत आहे, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही एकदा अंबाडीची भाजी करून बघितली तर तुम्हाला नक्की आवडेल. आपल्याला सर्व साहित्य छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य छान परतवून झालेलं आहे आणि आपण जी भाजी आधी चिरून ठेवली होती तर ती यामध्ये टाकायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं असंच परतवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर या भाजीला आपोआप पाणी सुटतं. सर्व साहित्य मिक्स झालेलं आता तुम्हाला दिसत असेलच. तसंच 1 ते 2 मिनिटं हे आपल्याला शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठामुळे या भाजीला थोडं पुन्हा एकदा पाणी सुटतं. तुम्ही बघू शकताय कढईमध्ये तुम्हाला भाजीला पाणी सुटलेलं दिसत असेल. त्यानंतर मी यामध्ये हळद टाकलेले आहे आणि छान मिक्स करून घेतलेले आहे. हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवायची आहे.
10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी छान शिजून तयार झालेली आहे. ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.